कंत्राटी कामगार आंदोलनामध्ये आहोत आणि 6 महिन्यापासून महानगरपालिका प्रशासन आणि कंत्राटदार यांच्यामध्ये जे आमच्या मागण्यांसाठी जे तडजोड झाली, त्यामध्ये आम्हाला ड्रायव्हरना 13,500 आणि हेल्परला 13,000 या हिशोबाने पगार द्यायचे ठरले आणि नगरपालिकेच्या आणि कंत्राटदाराच्या DSR प्रमाणे जो पगार होता त्यामध्ये तडजोड करून आमची ही मागण्या मान्य केल्या. तरी देखील आमच्या कामगारांना 13,000 आणि 13,500 ह्या पगारावर कंत्राटदाराने आमच्या खात्यावर पगार न सोडता त्यांनी 8,000 आणि 7,000 या तुटपुंच्या पगारामध्ये त्यांचा त्या खात्यामध्ये पगार सोडलेत. तरीसुद्धा ह्या गोष्टीला सर्व कामगारामध्ये नाराजगी असून त्यांचे पगाराचे फंडाचे पैसे आणि ESIच्या कार्डाची सुविधा या टेंडर मालकांनी घेतलेल्या नाहीत आणि ह्या पद्धतीने कंत्राटदाराने कामगारांची पूर्णरित्या पिळवणूक केलेली आहे आणि अशा रीतीने ह्या पिळवणुकीला नाराजगी म्हणून सर्व कामगारांमधून का नाही नाराजगी व्यक्त होत आहे आणि ह्यासाठी आम्ही का नाही या आंदोलनाचे पाऊल उचलले आहोत आणि 2 दिवस झाले आम्ही या आंदोलनामध्ये उतरले आहे. काल आणि आज हा दुसरा दिवस आहे आंदोलनाचा आणि यापुढे आम्ही बेमुदत या पद्धतीने आम्ही आंदोलन चालू ठेवेल. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील आणि आमच्या पाठीशी AB Patil साहेब आणि अधिकारी वर्गांचे त्यांचे सहकार्य आहे, त्या यांच्या सहकार्याने आम्ही हे आंदोलन अशाच रीतीने पार पाडू आणि उद्या देखील आंदोलन चालू राहणार आहे आणि यामध्ये आम्ही नगरपालिकेवर धडक मोर्चा मारून या आंदोलनाची पुढे सुरुवात चालू राहील. हे आंदोलन अति उग्र होईल ह्या पद्धतीने आम्ही का नाही या आंदोलनाचे चालू ठेवणार आहे पुढे.